नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे. आपण पाहत आहात Shabdyodhha Live. Shabdyodhha लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांसाठी मित्रांनो, आज पुस्तक परीक्षणावर आपण बोलणार आहोत, एका पुस्तकावर बोलणार आहोत, एका कथासंग्रहावर बोलणार आहोत. नेमका हा कथासंग्रह कोणाचा आहे तर Nitin Thorat नावाच्या एका रायटरने लिहिलेल्या लिहिलेला हा कथासंग्रह रायटर पब्लिकेशननी प्रकाशित केलेला आहे. आणि या पब्लिकेशनच्या माध्यमातून खुशबू हे पुस्तक जे आहे, खुशबू जे कथासंग्रह आहे, हे आपल्याला ऑनलाईन सुद्धा मिळतो. मग नेमकी खुशबू काय आहे, खुशबू कथासंग्रह काय आहे? बऱ्याच वेळा आपण पाहतो समाजामध्ये लोक असंख्य वेदना व्यथा घेऊन जगत असतात आणि या व्यथा आणि वेदना खरं तर पुस्तकाच्या रूपाने येत नाहीत आणि बऱ्याच वेळा ह्या व्यथा आणि वेदना याच्या जाणीव आणि नेणीवा समाजाला होत नाहीत. आणि मग समाजाला ह्या जाणीव नेणीव होण्यासाठी खुशबू या कथासंग्रहातून मानवी मनाचं प्रतिबिंब खऱ्या अर्थानं लेखकांनी या चित्रांच्या माध्यमातून, या कथांच्या माध्यमातून उमटवलेलं आहे. आणि मग हा कथासंग्रह काय आहे? मी तुम्हाला सांगितलं की रायटर पब्लिकेशनने प्रकाशित केलेला खुशबू नावाचा कथासंग्रह नितीन अरुण थोरात या रायटरचा आहे. आणि मग ही कथासंग्रह काय आहे? खरं तर या कथेतला रायटर हा खऱ्या अर्थानं नायक आहे आणि खुशबू जी आहे या कथासंग्रहातलं एक पात्र आहे आणि त्याचा मित्र, अर्थात त्याचा मित्र या सर्व गोष्टीला खऱ्या अर्थानं कसा कारणीभूत आहे हे देखील या कथेच्या माध्यमातून, या कथांच्या माध्यमातून आपल्याला वाचायला मिळतं. मग खुशबू काय आहे? आपण पाहतो समाजामध्ये असंख्य व्यथावेदना घेऊन जगणाऱ्या स्त्रिया, अर्थात वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया. मग खुशबू कोण आहे? तर आपली या कथेतली जी खुशबू आहे ती खुशबू आहे बुधवार पेठेमध्ये पुण्यात वैश्या व्यवसाय करणारी एक स्त्री. आणि मग या वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीचं जगणं खऱ्या अर्थाने या कथासंग्रहांच्या माध्यमातून लेखकांनी मांडलेलं आहे. आणि मग रायटर नावाचा नायक या खुशबूच्या व्यथा आणि वेदना आपल्या या पुस्तकातून मांडत असतो. स्वारगेटपासून स्वारगेटच्या बसस्टँडला गाडी लावून जेव्हा तो बुधवार पेठेत जायला निघतो तिथून या कथासंग्रहाला सुरुवात होते आणि आपल्या मित्राच्या माध्यमातून तो खुशबूपर्यंत पोहोचतो. कारण लेखकाला या पुस्तकावर, या या स्त्रियांवर खऱ्या अर्थाने कादंबरी लिहायची असते आणि कादंबरी लिहिण्यासाठी तिथला अनुभव त्याला हवा असतो आणि हा अनुभव घेण्यासाठी हा रायटर खऱ्या अर्थानं स्वतःला सभ्य समजणारा समाज आपण जेव्हा या पुस्तकाच्या माध्यमातून वाचायला लागतो तेव्हा सभ्यता कुठल्या कुठं आपली गळून पडत असते आणि आपल्या मानवी मनाचं प्रतिबिंब प्रत्येक कथेमध्ये आपल्याला दिसून येते. आणि जेव्हा रायटर बुधवार पेठेमध्ये जातो आणि बुधवार पेठेमध्ये गेल्यानंतर खुशबूची माहिती घेतो आणि खुशबूच्या माहिती घेत असताना गेल्यानंतर त्याच्या मनाची जी होणारी घालमेल आहे किंवा पहिल्यांदाच आपण एका वैश्यावस्तीत वस्तीत गेल्यानंतर त्याच्या मनाची घालमेल आणि अगदी लाजराबुजरा चेहरा घेऊन आणि अगदी खालीमान घालून खुशबूशी संवाद करणारा रायटर याच्यात दाखवलेला आहे. आणि मग हे वास्तव जेव्हा आपण पाहतो तेव्हा खुशबूचं जगणं हे रायटर याच्या माध्यमातून मांडत असतात. या कथेचा आणि एकूण कथासंग्रहामध्ये रायटर नायक आहे आणि खुशबू जी आहे एक पात्र आहे आणि पुढे जेव्हा आपण पाहतो त्याचा मित्र, या तिघांच्या भोवती ही कथा खऱ्या अर्थानं फिरत असते. समाजातलं वास्तव, समाजमनाचं प्रतिबिंब या कथांच्या माध्यमातून लेखकांनी सुंदर मांडलेलं आहे. आपल्या लक्षात येईल खुशबू काय आहे? खरं तर एका बुधवार पेठेमध्ये एका वैश्या व्यवसाय करणाऱ्या एका स्त्रीची ही कथा आणि वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीच्या मनाचे प्रतिबिंब, तिच्या मनातलं जी घालमेल आहे, तिच्या मनातलं जे काही आहे ते वास्तव मांडण्याचं वा-, वास्तव मांडण्याचा प्रयत्न खरं तर लेखकांनी फार सुंदर केलेला आहे. आणि मग हे वास्तव काय आहे, मग खुशबू काय आहे? खुशबू आपल्या लक्षात येतं, खुशबू प्रेम आहे. मग प्रेम म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येतं की वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीच्या जीवनात प्रेम असतं का आणि ती प्रेमळ असते का, हा आपल्याला पडलेला प्रश्न असतो. खुशबू प्रेम आहे, खुशबू वेदना आहे. मग वेदना ती कशी मांडलेली आहे हे आपल्याला खरं तर पुस्तकाच्या रूपानेच वाचल्यानंतरच आपल्याला कळणार आहे की खुशबू प्रेम कसं आहे, खुशबू वेदना कशी आहे, खुशबू त्याग आहे. खुशबू काय आहे तर खुशबू त्याग आहे, खुशबू दुःख आहे, दुःख आणि वेदना आहे. आणि खुशबू जशी प्रेम आहे, वेदना आहे, त्याग आहे, तशीच खुशबू समर्पण देखील आहे, खुशबू वात्सल्य आहे, खुशबू मैत्री आहे, खुशबू जिव्हाळा आहे, खुशबू नाता आहे, खुशबू व्यथा आहे. खरं तर आपण पाहतो मानवी मनाच्या व्यथा या खुशबूच्या माध्यमातून लेखकांनी फार सुंदर मांडलेल्या आहेत. आणि खुशबू ही खऱ्या अर्थानं या समाजाच्या डोळ्यात, डोळ्यामध्ये जे आपण ज्याला असं म्हणू की जळजळीत अंजन, समाजाच्या डोळ्यात भरणारं जंज, एक जळजळीत अंजन आहे अशी आपली खुशबू. पुढे जेव्हा आपण वाचायला लागतो, खुशबू माणुसकी आहे, खुशबू आशा आकांक्षा आहे, खुशबू हिमालय आहे, खुशबू आभाळ आहे. मग ही आभाळ कशी आहे हे तुम्हाला कथा वाचल्यानंतरच कळेल, कारण खुशबूच्या मनाचं आभाळ कधी भरून येतं आणि कधी रिकामं ती रायटर कशी करते हे आपल्याला या कथेच्या माध्यमातून वाचायला मिळेल. कारण तिचं भरून येणारा आभाळ रायटर ओळखत असतो आणि मग तेव्हा रायटर जिथं आपण समाजाचा सभ्यपणा ज्याला समजतो, वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीकडे पाहण्याची जी समाजाची जी प्रथा आहे, समाजाची जी नजर आहे, ती नजर बदलायला लागते. कारण ही नजर बदलत असताना आपल्यातलं वास्तव, आपल्यातलं माणूसपण आणि आपल्यातला सभ्यपणा कसा हा आपण पाळत असतो ते लेखक याच्या माध्यमातून मांडतात. आणि मग खुशबू सारखं आभाळ, खुशबू कसं आभाळ आहे आणि ते रिकामं कसं होते आणि ती रायटर पशी आपलं आभाळ रिकामं कशी करते या कथेच्या माध्यमातून आपल्याला वाचायला मिळतं. खुशबू हिमालय आहे. आता खरं आपल्याला प्रश्न पडतो की एका वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीचा मनाचा ठाव घेत असताना किंवा एखाद्या वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीच्या मनाचं वर्णन करत असताना ती हिमालय कशी होऊ शकते आणि आपण हिच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन समाजाचा आहे तो अतिशय वाईट आहे. आणि मग या वाईट दृष्टिकोनाला खरं तर रायटर बदलायला लावतात आणि हेच खऱ्या अर्थानं या कथासंग्रहाचा एक मजबूत ज्याला आपण पिलर म्हणू किंवा ज्या कथासंग्रहाची जी काही मजबूती असते, जी काही कथासंग्रहातून येणारा जो विचार आहे तो खऱ्या अर्थानं याचे एक आधारस्तंभ आपल्याला पाहायला मिळतात. त्या खुशबूच्या माध्यमातून मानवी मनाचा ठाव घेत असताना खुशबू हिमालय कशी आहे हे रायटर याच्यामधून मांडत असतात. खरं खरं त्या उन्हातली ती सावली आहे. आता आपल्याला प्रश्न पडेल की एक वैश्या व्यवसाय करणारी स्त्री रखरखत्या उन्हातली सावली कशी होते? खरं तर ती रखरखत्या उन्हातली सावली कशी आहे ती आपल्याला ही कथा वाचल्यानंतर, हा कथासंग्रह वाचल्यानंतर समजणार आहे. परंतु आपली खुशबू जी आहे ती रखरखत्या उन्हातली सावली आहे. खरं तर खुशबू मानलं तर ऊन आहे आणि जाणली तर सावली आहे. मग मानलं तर ऊन आहे, जाणली तर सावली कशी आहे ते आपल्याला त्या कथेतूनच पाहायला मिळतं. कारण जेव्हा जेव्हा तिच्या आयुष्यामध्ये ऊन येतं तेव्हा तेव्हा ती आपल्या रायटरला अर्थात त्या नायकाला फोन करते आणि आपल्या आपलं आभाळ रिकामं करते आणि आपलं आभाळ रिकामं करत असताना तिच्या आतलं रखरखतं ऊनही आपल्याला दिसायला लागतं. जेव्हा ही खुशबू लेखकाच्या अर्थात रायटरच्या कुटुंबाच्या संपर्कात येते तेव्हा ती कशी सावली बनते, तेव्हा ती कशी आभाळ बनते, तेव्हा ती कशी त्यागी बनते, तेव्हा ती कशी प्रेमळ बनते, हे या विविध कथांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. खरं तर क-, खुशबू हा कथासंग्रह यासाठी वाचनीय होतो की याच्यातल्या कथा ज्या आहेत त्या कथा खऱ्या अर्थानं वास्तव आहेत. लेखकानं कुठलाही आव आणलेला नाही. लेखकानं आपली प्रतिभा वापरत असताना खरं तर रायटर आपली प्रतिभा वा-, वापरत असताना अतिशय जड जड शब्दामध्ये लिहितात आणि जड शब्दात लिहिणारा रायटर आपल्याला फार मोठा लेखक वाटतो. परंतु इथे मात्र आपल्या रायटरनं अर्थात लेखकानं याच्यामध्ये अगदी साध्या आणि सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मानवी मनाचं प्रतिबिंब मांडलेलं आहे. आणि मग हे प्रतिबिंब मांडत असताना समाजातल्या ज्या काही ढोंगी प्रथा आहेत, समाजातले काही ढोंग आहे, जे काही सभ्यतेचं लोक ढोंग घेतात ते ढोंग देखील आपलं आपोआप गळून पडतं जेव्हा आपण हा कथासंग्रह वाचायला घेतो. आणि म्हणून हा कथासंग्रहाची जी काही मजबूत बाजू आहे ती बाजू खऱ्या अर्थानं या कथासंग्रहाची हेच आहे की आपल्यातला माणूस ती जागा करते, आपल्यातल्या, आपल्यातला ज्या माणूस तर जागा करतेच करते, परंतु आपल्यातलं संवेदनशील मन आहे ते जागा करते. आणि खुशबूकडं संवेदनशील मनाने खरं तर खुशबूकडं बघत असताना आपलं मन हे, हे एका वेगळ्या आशेनं पाहतं किंवा खुशबूकडं बघत असताना तिच्यावर उपकार करणारी भाषा आपण पाहत त्या नजरेतून ते पाहत नाही किंवा तिला बघत असताना एक माणूस म्हणून कसं पाहिलं पाहिजे, ही कथा ह्या हा कथासंग्रह त्या माणुसकीच्या भोवती आपल्याला फिरताना कायम दिसतो. पुढे जेव्हा आपण पाहतो जे आपलं नाटकी जगणं आहे आणि पुढे काही अशा कथा आहेत या खुशबूच कथासंग्रहामध्ये की नाटकी जगणं जे आहे ते नाटकी जगणं मात्र लेखक आपलं गळून पाडतो. कारण आपण जेव्हा समाजामध्ये वावरत असतो, समाजाचं नाटकी जगणं, या नाटकी जगण्यावर खुशबू कशी थप्पड आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळतं. आपण दुसरीकडे पाहतो लेखक अलीकडे आपल्यासमोर लेखक म्हटल्यानंतर एक वेगळी प्रतिमा निर्माण होते, रायटर म्हटल्यानंतर एक वेगळी प्रतिमा निर्माण होते. याच रायटरची या रायटरची कथा देखील याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि मग हा रायटर खरं तर जेव्हा आपण रायटरकडे पाहतो तेव्हा तो फार असा एक वेगळ्या पोशाखामध्ये असलेला, अगदी वेगळ्याच दुनियेमध्ये असणारा रायटर आपण पाहतो. परंतु अशा रायटरचा आविर्भाव त्या आविर्भावासह समाजाचं नाटकी जगणं ती खरं तर थप्पड मारून शिकवते की हे कसं आपण नाटकी जगणं जगत आहात. म्हणजे समाजाच्या नाटकी जगण्यावर मारलेली थप्पड देखील आपली खुशबू आहे. खुशबू काय आहे तर खुशबू सर्व विषयाचं विद्यापीठ आहे.
या रायटरपेक्षाही ती पुढे आहे. रायटर फक्त व्यथावेदना मांडण्यामध्येच व्यस्त आहेत, परंतु रायटरच्याही पुढे आपली खुशबू आहे. आणि वेश्या व्यवसाय करणारी, बुधवार पेठेतल्या गल्लीमध्ये व्यवसाय व्यवसाय करणारी ही स्त्री कशी आपल्याला जगणं शिकवते या कथासंग्रहाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. पुढे आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहूनच गेली, ते म्हणजे कोरोना काळामध्ये वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांचं जगणं कसं होतं हे देखील रायटरने याच्यामध्ये मांडलेलं आहे. आणि असं जगणं जगत असताना खुशबूच्या व्यथावेदना सांगत असताना खुशबू या कोरोना काळात कशी जगत आहे जेव्हा रायटर मांडतात, ज्या काळामध्ये नातेगोते देखील आपल्या जवळ येत नव्हते असा कोरोनाचा काळ होता, अशा प्रसंगी या वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांचं जगणं कसं होतं हे देखील खुशबूच्या माध्यमातून लेखक मांडतात. एकूणच काय तर खुशबू ही मानवी मनाच्या प्रतिबिंबा याच्यात खुशबू कथासंग्रहातून दिसते. तेवढंच नाही तर खरं तर मानवाचं वास्तव जगणं कसं असलं पाहिजे, नाटकी जगणं कसं असू नये ही देखील आपल्याला खुशबू या कथासंग्रहामध्ये वाचायला मिळते. खरं तर सर्व जगण्याला जगण्याला एक वास्तवाचा टच कसा असला पाहिजे आणि नाटकी जगणं कसं राहू नये, व्यथा वेदना घेऊन कसं जगता येतं हे खुशबूकडून आपल्याला शिकता येतं. हा कथासंग्रह आपण नक्की वाचा. नितीन सरांनी लिहिलेल्या या कथासंग्रहामध्ये खरं तर आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. हा कथासंग्रह शंभर पानाचा जरी असला तरी आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. आणि या कथासंग्रहाच्या माध्यमातून आपण नक्कीच आम्हाला सांगा की हे पुस्तक वाचल्यानंतर ते आपल्याला पुस्तक कसं वाटलं, हा कथासंग्रह आपल्याला कसा वाटला. आणि तेवढंच नाही तर आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन पुस्तकावर माहिती, पुस्तक परीक्षण आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. तर मला असं वाटतं की आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, पुस्तक परीक्षण पाहण्यासाठी, राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी, राजकीय समीक्षा ऐकण्यासाठी आपण नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा भेट द्या. कमेंटमध्ये नक्की कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.